भारताचे माजी गृहमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्यासोबत काम केलेल्या सहकाऱ्यांचा सत्कार आणि परिसंवादाचे आयोजन 14 जुलै रोजी नांदेड जिल्हा येथे करण्यात आले आहे. नांदेडच्या कुसुम सभागृहात सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास होणाऱ्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकराव चव्हाण हे राहणार असून मान्यवरांचा सत्कार अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी सहकार राज्यमंत्री विश्वजित कदम, प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आणि माजी मंत्री नसीम खान यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. मला भावलेले डॉक्टर शंकरराव चव्हाण या विषयावर या कार्यक्रमात परिसंवाद होणार असून या परिसंवादात मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, एबीपी माझा या वृत्तवाहिनीचे संपादक राजीव खांडेकर यांचा सहभाग असणार आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या समवेत काम केलेल्या महाराष्ट्रातील मान्यवर व्यक्तींचा याच कार्यक्रमात सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार किशनराव राठोड, माजी आमदार केशवराव अवताडे, टोकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शंकरराव खराटे, पणन महासंघाचे माजी उपाध्यक्ष नामदेवराव केशवे, नागपूर येथील अनंत घारड यांचा समावेश आहे. हा संपूर्ण कार्यक्रम दैनिक सत्यप्रभा ह्या वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून आयोजित केला आहे. तरी या सोहळ्यास निमंत्रितांनी उपस्थित राहावे असे आवाहन सत्यप्रभाचे कार्यकारी संपादक संतोष पांडगळे, मुख्य संपादक शिवानंद महाजन, संचालक संदीप पाटील, सल्लागार बालाजी जाधव आणि कर सल्लागार मनोहर आयलाने यांनी केले आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.